नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
यंदाची रामनवमी सगळ्यांसाठी खूप खास आहे. अयोध्येत प्रभू श्रीराम विराजमान झाल्यानंतरची पहिली रामनवमी आहे. इतके वर्ष प्रभू श्रीराम छोट्याशा झोपडीत राहत होते, मात्र आता प्रभू श्रीरामाचे भव्य दिव्य मंदिर बनले आहे. त्यामुळे या रामनवमीच्या सगळ्यांनाच विशेष शुभेच्छा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिल्या. प्रचारानिमित्त ते कल्याण पूर्व येथे आले होते. यावेळी त्यांनी हनुमान चाळीसा पठण देखील केले. श्री रामनवमी साऱ्या देशासाठी खास आहे असे म्हणत हनुमान चाळीसाचे पठण करीत श्रीकांत शिंदेंनी शुभेच्छा देऊ केल्या.
सगळ्यांना आज रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रामनवमी सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, खूप स्पेशल आहे, कारण की पहिलीच रामनवमी जी आहे ही प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये भव्य दिव्य मंदिर बनल्यानंतरची ही रामनवमी आहे. अयोध्यामध्ये 500 वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर बनलं, त्याच्यामध्ये रामलल्ला विराजमान झाले आणि गेले अनेक वर्ष आपण रामनवमी जी आहे ही अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे हे एका छोट्याशा झोपडीमध्ये घेत होतं, पण हे पहिलं वर्ष आहे प्रभू श्रीरामांचं भव्यदिव्य मंदिर बनल्यानंतरची रामनवमी ही आहे. म्हणून ही रामनवमी जी आहे प्रत्येकासाठी स्पेशल आहे, प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.